मुंबई थांबलेली आहे. राजकीय पक्ष बोलतायत, नेते हसतायत, पण आतून एक मोठा खेळ सुरू आहे. कारण निवडणूक संपली असली तरी सत्ता अजून ठरलेली नाही. भाजप सर्वात मोठा पक्ष ठरला आहे, तरीही मुंबईचा महापौर कोण होणार यावर सस्पेन्स आहे. आणि हा सस्पेन्स मुद्दाम ठेवला जातोय, कारण मुंबई महापालिका म्हणजे फक्त एक पद नाही, ती म्हणजे पैसा, निर्णय आणि भविष्यातल्या राजकारणाची चावी. म्हणूनच ही लढाई आकड्यांपेक्षा जास्त मानसशास्त्रांची आहे. आता या गदारोळात आकड्याआधी आपण सगळं शांतपणे समजून घेऊयात. नमस्कार, मी श्याम आणि तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलवर मनापासून स्वागत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी अशाच राजकीय घडामोडींसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया. कोण ओरडतोय यापेक्षा कोण शांत राहून खेळी करतोय हे महत्त्वाचं आहे. कारण इथे प्रश्न कोण जिंकणार हा नाही, तर कोण कसा जिंकणार हा आहे. मुंबई महापालिकेत एकूण दोनशे सत्तावीस जागा आहेत. महापौर निवडण्यासाठी एकशे चौदा नगरसेवकांचा पाठिंबा लागतो. भाजपला एकोणनव्वद जागा मिळाल्या आहेत. म्हणजे भाजप मोठा आहे पण अपूर्ण आहे. एकनाथ एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील शिवसेनेला एकोणतीस जागा मिळाल्या आहेत. आणि इथेच सगळं बदलतं, कारण भाजपला सत्ता मिळवायची असेल तर शिंदे गटाशिवाय पर्याय नाही, आणि जिथे पर्याय नसतो तिथे सौदेबाजी होते. शिंदे गट महापौर का मागतोय हे समजून घ्यायला फार बुद्धी लागत नाही. मुंबई ही शिवसेनेची ओळख आहे. बाळासाहेब ठाकरे यांचं राजकारण इथून उभं राहिलं, त्यामुळे महापौर पद ही केवळ खुर्ची नाही तर अस्तित्वाची खूण आहे. म्हणूनच एकनाथ शिंदे म्हणतात, शिवसैनिकांची इच्छा आहे की महापौर शिवसेनेचा असावा. पण ते लगेच हेही सांगतात की आम्ही जनादेशाच्या विरोधात जाणार नाही. ही राजकारणातली सगळ्यात सुरक्षित भाषा आहे. भा भाजपला थेट आव्हान नाही, पण दबाव पूर्ण. भा भाजपची भूमिका ही तितकीच ठाम आहे. एकोणनव्वद जागा जिंकूनही माघार घ्यायची म्हणजे कार्यकर्त्यांसमोर कमजोर दिसणं, आणि ते भाजपला परवडणारं नाही. म्हणूनच हा तिढा सुटत नाही आणि म्हणूनच सगळ्यांचे डोळे बावीस जानेवारीकडे लागले आहेत, कारण त्या दिवशी महापौर पदाचं आरक्षण ठरणार आहे. खुलं, महिला की आरक्षित प्रवर्ग, आणि अनेक वेळा आरक्षणच राजकारणाचं तापमान कमी करतं. दरम्यान शिंदे गटाने आपल्या नगरसेवकांना ताज लँड्स एंडमध्ये ठेवले आहे. बाहेरून ते प्रशिक्षण शिबिर वाटतं, पण आतून तो संदेश आहे, आम्ही एकत्र आहोत, कुणी फुटणार नाही. आणि हेच संदेश राजकारणात सर्वात महाग असतात. विरोधक मात्र शांत आहेत, कारण उद्धव ठाकरे गटाला माहिती आहे की थोडीशी चूक झाली तर सत्ताधाऱ्यांचा खेळ बिघडू शकतो. म्हणूनच भाजप आणि शिंदे गट दोघेही सावध आहेत. पुढे काय होईल याचे तीन पर्याय आहेत: समझोता, आरक्षण किंवा वरून आदेश. मुख्यमंत्री फडणवीस परतल्यानंतर चित्र स्पष्ट होईल. पण एक गोष्ट नक्की, ही लढाई महापौर पदासाठी नाही, ही लढाई आहे मुंबई कोणाच्या हातात राहणार याची. आणि मुंबई जिंकणारा पक्ष उद्याच्या महाराष्ट्रात जास्त मजबूत होतो. म्हणूनच हा खेळ शांत दिसतो, पण आतून तो खूप मोठा आहे.
मुंबईचा सगळा खेळ आता शेवटच्या टप्प्यात येऊन पोहोचलेला आहे. बाहेरून पाहिलं तर सगळं शांत दिसतं, नेते फार मोठी वक्तव्य करत नाहीत, पक्ष एकमेकांवर थेट हल्ले करत नाहीत, पण राजकारणात जेव्हा शांतता जास्त असते तेव्हा आतून हालचाली जास्त असतात. आणि सध्या मुंबई महापालिकेत नेमकं तेच सुरू आहे. कारण आता फक्त प्रश्न महापौर कोण होणार हा राहिलेला नाही, तर त्या महापौरच्या माध्यमातून पुढचा संदेश काय जाणार हा महत्त्वाचा ठरतो. भाजपसाठी हा संदेश असणार आहे की मुंबईवर आमचं वर्चस्व प्रस्थापित झालं आहे, आणि शिंदे गटासाठी हा संदेश असणार आहे की खरी शिवसेना अजूनही मुंबईत जिवंत आहे. आणि म्हणूनच या दोघांपैकी कुणीही सहज माघार घेण्याच्या मनस्थितीत नाही. आता इथे एक महत्त्वाचा मुद्दा समजून घ्यायला हवा. मुंबई महापालिकेचा महापौर हा प्रत्यक्षात फार मोठ्या अधिकाराचा पदाधिकारी नसतो. प्रशासकीय निर्णय आयुक्त घेतो, पण तरीही या पदाला एवढं महत्त्व का दिलं जातं? कारण महापौर म्हणजे शहराचं प्रतीक असतं, तो चेहरा असतो आणि राजकारणात चेहऱ्याला किमतीपेक्षा जास्त महत्त्व असतं. म्हणूनच हा चेहरा कोणाचा असणार यावर इतकी लढाई होते. आणि याच कारणामुळे भाजप आणि शिंदे गट दोघेही हा विषय प्रतिष्ठेचा बनवतात. आता भाजपच्या दृष्टीने पाहिलं तर त्यांची अडचण थोडी वेगळी आहे. भाजप महाराष्ट्रात सातत्याने आपली ताकद वाढवत आहे, पण मुंबईसारख्या शहरात अजूनही त्यांना भावनिक पकड हवी आहे आणि ती पकड महापौर पदाच्या माध्यमातून मिळू शकते. जर मुंबईत भाजपचा महापौर बसला तर तो फक्त एक पदाधिकारी नसेल, तो एक संकेत असेल की शिवसेनेची पारंपरिक पकड आता सुटत चालली आहे. आणि हा हा संकेत भाजपसाठी खूप महत्त्वाचा आहे. दुसरीकडे शिंदे गटाची स्थिती पाहिली तर त्यांच्यासाठी हा प्रश्न अस्तित्वाचा आहे. सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पद आहेत, सत्ता आहे, पण ओळखीची लढाई अजून संपलेली नाही आणि आणि ती ओळख सर्वात जास्त तिथे तपासली जाते, ती म्हणजे मुंबई. म्हणूनच शिंदे गटाला महापौर पद हवं आहे, कारण ते मिळालं तर ते आपल्या कार्यकर्त्यांना सांगू शकतात की सत्ता फक्त मंत्रालयात नाही तर शिवसेनेच्या गाभाऱ्यातही आमचीच आहे. इथेच उद्धव ठाकरे गटाची भूमिका समजून घ्यावी लागते. त्यांच्याकडे बहुमत नाही, पण ते कमकुवतही नाहीत. पासष्ट पासष्ट नगरसेवक हे आकडे कमी नाहीत आणि जर सत्ताधारी युतीत थोडीशीही फूट पडली तर ते लगेच त्या फटीत शिरू शकतात. म्हणूनच ते शांत आहेत, वाट पाहत आहेत, कारण राजकारणात कधी कधी वाट पाहणारा जास्त फायद्याचा ठरतो. आता पुढच्या काही दिवसांमध्ये नेमकं काय घडणार याकडे पाहिलं तर सगळं आरक्षणावर आणि शेवटच्या चर्चांवर अवलंबून आहे. आरक्षण आरक्षण जर असं निघालं की एका बाजूचा दावा आपोआप कमकुवत होईल तर विषय लगेच संपेल, पण जर पद खुलं राहिलं तर संघर्ष अटळ आहे आणि मग वरच्या पातळीवरून निर्णय घेण्याची शक्यता जास्त आहे, कारण अशा वेळी स्थानिक नेते फारसा धोका घ्यायला तयार नसतात. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भूमिका इथे महत्त्वाची ठरणार आहे, कारण अंतिम तोडगा हा त्यांच्या हस्तक्षेपाशिवाय निघणं कठीण आहे. आणि तोडगा कसा निघतो यावर पुढच्या काळात भाजप आणि शिंदे गटाचं नातं कसं राहणार हे ठरणार आहे. जर एक पक्ष फार जास्त नाराज झाला तर त्यांचे परिणाम केवळ मुंबईपुरतेच मर्यादित राहणार नाहीत. आणि म्हणून आणि म्हणूनच या सगळ्या घडामोडींचा शेवट करताना एक गोष्ट स्पष्ट आहे, मुंबईचा महापौर कोण होणार हा प्रश्न आज महत्त्वाचा वाटतोय, पण उद्या त्याहून मोठा प्रश्न उभा राहणार आहे, तो म्हणजे या निर्णयावर महाराष्ट्राच्या राजकारणात कोण अधिक मजबूत होणार आणि कोणाला आपली रणनीती नव्याने आखावी लागणार.
कारण मुंबईचा निर्णय हा फक्त शहराचा नसतो, तो राज्याच्या सत्ताकारणाचा संकेत असतो. आणि म्हणूनच हा सामना जरी शांत दिसत असला तरी त्याचा परिणाम खूप लांबपर्यंत जाणार आहे. तर मंडळी, या सर्व घडामोडींवर तुम्हाला काय वाटतंय ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय महाराष्ट्र.